नमस्कार मित्रांनो, आज काय मला शाळेत गेले वाटायला लागले बघा. कविता ताईने ॲड्रेस लिहायला लावले होते बघा मला. काय सांगा, माझे ह्या माझं अक्षर कसं आहे सांगा बरं का नक्की कमेंट मध्ये.
तुझ्या अक्षराला बघूनच तुझ्या संग लगीन लावलंय दिराचं माझ्या.
बाई म्हणजे तुम्हाला शिकलेली पाहिजे होती काय?
आ, घरात अडाणी आहे ती, कोण तर शिकलेलं पाहिजे, शिक्षणाचा कुठं तर उपयोग झाला पाहिजे म्हणून तर आणली.
झालं की आज उपयोग हा.
<laughs>
अहो एवढं लिहायचं म्हणजे काय जो काय हा, शाळेत गेले वाटायला लागलं मला.
मित्र न <laughs> तर हे आज आपल्याला ऍड्रेस आलेला आहे तर ते आपल्या काळ्या यसऱ्याला, आपल्या मुटक्या यसराला, लोणच्याला आलेला आहे तर बघा.
हा कविताच्यात मिळते बरं का, खरं लोणचं हाय, काळं तिखट हाय, नक्की ऑर्डर करा बरं का. त्यांनी पण मोबाईल नंबर दिलाय, त्याच्यावर संपर्क साधा. आणि एक नंबर क्वालिटीचा आहे बघा, काय नाही असं भेळ मिसळ नाही काय नाही, एकदम प्युअर क्वालिटी आहे, एकदम भारी.
क्वालिटी एकदम चांगली.
काळं तिखट पण एकदम, भाज्या तर एकदम भारी होते त्या, कारण स्वतः मीच बनवते त्यामुळे मला तर माहीतच आहे. पण तुम्ही पण ऑर्डर करून तुम्हाला पण कळेलच बघा कसं आहे होतंय कसं नाही. चव पण मस्त आहे. काय आता हे संपतंय का नाही अजून मला लिहायलाच लावताय,
हम्म. आता तुला ते सगळं लिहायचंच आहे.
लिहायचंच आहे.
हं.
अशा मस्त पैकी बघा ऑर्डर पडले त्या, पानाच्या पान भरून ऍड्रेस लिहिते. ह्याच्यावर तुम्ही वळखा किती ऍड्रेस पडले असतील सांगा. असं तुमचं पण साथ असू द्या त्यांना पण, मला पण देत जावा. मग
कशी ग बसती बघा कशी.
बसले आता काय
<laughs> हिच्यात एक क्वालिटी कशी आहे माहिती आहे मित्रांनो तुम्ही.
बोलत बोलत उगा बसते काय.
<laughs> तर
आणि त्यात गेलती माहेरला हो, आली आजारी.
ते झालं नाकाला धार लागली या, असं भानगड झाली आहे मित्रांनो.
मिनताय दोघी पण जाम आहे. यांनी तर म्हणलं तुम्हाला लय गाव फिरू वाटते ते, आता कसं होतं या, आवाज पण बदललाय.
तू बोलणे ना आता तू ऍड्रेस तेवढा चुकवू नको.
नाही नाही आता काय मोबाईल नंबर तेवढं राहिलाय, दुसरं काय लिहिलंय बाकीचं.
<laughs> तर मित्रांनो चालू आहे तिचं काम. म्हणजे तिला म्हणलं सकाळ सकाळी ॲड्रेस तेवढा मला लिहून दे, मला पॅकिंग करायचे, कारण की आपलं उद्यापासून पार्सल आपण सगळे लोणच्याची टाकणार आहे. आणि लोणच्यामुळे आपण तिखटाची पण जरा हे ठेवली होती, कारण की दोन्ही पण संघच टाकायची म्हणलं. काय काय कसं झालंय, काय काय ताईंनी आपल्या बहिणींनी काळ्या तिखटाला, तांबड्या तिखटाला आणि लोणच्याला संघच ऑर्डरी टाकले त्या. मग त्यांना शिनला म्या म्हणलं होतं की मी तुमची एकदमच सगळी ऑर्डर टाकणार आहे. तर मग हिला म्हणलं बाया सकाळ सकाळ तुझं काम बघलेलं ठेवू आणि मला लिहून दे बाया ॲड्रेस म्हणलं. ह्यांना दुधाला लावलं, पोरं नाही ती घरी. मग आता हम्म घर निस्तरी काम वाटतंय बहिणीनं.
पोरं गेली ते किती सुन सुन वाटतं या, वाटायला लागले.
काल त्यांना घेतली जराच्या कापड विषय वापरायला ही, आणि जावा बाबानो म्हणलं मावळ्याच्या गावाला गेल्यावर तर मावळा घेईलच व, पण आता गावाला जायचं म्हणल्यावर आपली होती कापड.
दुसरं इतर आलं की त्यात कपडे म्हणजे काय एकच कपडे असते का दुसरं पण लागणार आहे.
हा हा तिकडं ॲड्रेस काढून देते.
हा झालंय की.
झाला का लिहून?
आणि विशेषतः बघा काल ताय सोडाय चालली होत्या, पोरगी इतकी रडली माग, मला म्हणायची मला का तू जाऊ दिलं नाही, तरी समजवलं तरी राहिला. शेवटी तिच्या पप्पाने तिला खवळलं, म्हणलं तुला पण मी नेतो म्हणले, जरा कुठे तर शांत आली. आणि आंबा होता घरात, ती खायला दिला त्यावेळेस तिनं गबस नाही तर इतकी रडत होती, मला दादा संग जायचंय, मला दादा संग जायचंय असं म्हणत होती. मग आम्ही तर आलतो अगोदरच, ते अजून लहान आहे हो, मामाच्या गावाला थांबायचे असं वाटत नाही म्हणून आम्ही जाऊन आलतो अगोदरच. ती पण मोठी झाल्या जाईल की मामा.
ही ही लिहिलंय का बघ बर हे ॲड्रेस.
शी नाही लिहिला वाटतं,
जनाबाई काय तर नाव आहे बघ.
नाही नाही लिहिला.
लिह.
यांना बहुतेक काय पाहिजे बरं का, हा लोणचंच पाहिजे,
लोणचं पाहिजे एक किलो, लोणचं एक किलो.
हा लोणचंच पाहिजे.
तर बहिणीनं बाई असं मी बांधून ठेवले तर या तिकडं आपली चिनी मातीची भरणी एक आणि दोन डेरा, आणि आज दुसरा डेरा आपण जी आणला या त्यात आता ती जी आहे ती भरून ठेवायचं आहे. अव ती आंबं घेतलं ते पण आता तिकटाला आडरी पडले ते भरपूर आपल्या मुटक्या यासराला, त्यामुळं आज मुटका इसरुकाच्या पण परिस्थितीत घ्यायचा आहे करून शिना. तर बघूया हिचं अक्षर कसं आहे बहिणीनं.
उलट दिसतंय उलट, हो का हे सरळ.
हे सरळ दिसतंय अक्षर आहे ते एक नंबर.
आणि तुम्हाला तिखट जर करायचं असलं तर आहेच की हो, मी मध्ये आधी एकदम मला मला भाज म्हणत होते, पण मला काय येतंय वे ती
तिला काल म्हणलं होतं भाज, पण ती म्हणली मला येत नाही, तर तिला कवा यायचं वा.
कधीच नाही येसर भाजला नाही अजून, त्याचं लय परफेक्ट असतं आहे म्हणून म्हणलं तुम्ही करचाल.
सगळं सगळं काळजीपुटी करावं लागतंय बहिणीनं.
हा थोडी चूक होऊन चालत नाही, इकडं तिकडं झालं जरा तर तिखटाची क्वालिटी ही होती ना.
हा लय कुटाणा हाय. तर मला बरीचशीच म्हणते ती या की डंक ही आणा, तर आपल्याकडे तेवढं भांडवल नाही बहिणीनं. हळूहळू गरिबीतून केलंय, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हाय, असाच राहून द्या कडवर. ह्या का कसं असतंय, गरिबाच्या मागं देव असतो ते असतो, आणि आपलं जी युट्यूब फॅमिलीचा आशीर्वाद आहे ती पण आहे. तर जा आता काय अजून एक दहा पंधरा मिनिटं ॲड्रेस होत नाही तर हिचं लिहायचं, मी तोपर्यंत एकटी करते आपलं बडा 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 बडा, आहे का नाही.
आता करते की माझा पण हात चालू आहे, तुमचं पण चालू आहे.
<chuckles>
<laughs>